पंढरीत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाला महिलांचा उदंड प्रतिसाद, परिचारकांसह महिलांकडून उमेश सर्वगौड यांचे कौतुक, महिलांची अलोट गर्दी. नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर उमेश सर्वगौड यांची साखर पेरणी. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. महिला मकर संक्रांतीपासून रथ सप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाच्या समारंभाचं आयोजन करतात. त्याचंच औचित्य साधून महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी युवक नेते उमेशजी सर्वगौड मित्रपरिवार यांच्या संकल्पनेतून काल पंढरपूर शहरातील संतपेठ खानदेश मठ इथं भव्य हळदी कुंकू समारंभ आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या पत्नी सीमाताई प्रशांत परिचारक, अंजलीताई समाधान अवताडे, अमृताताई प्रणव परिचारक यांच्यासह पंढरपूर शहरातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित महिलांनी उपस्थिती लावून दीप प्रज्वलन करून मनोगत व्यक्त करत या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान युवक नेते उमेशजी सर्वगौड मित्रपरिवार यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी सीमाताई प्रशांत परिचारक यांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले की आपल्या घराला घरपण देताना, हा प्रापंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून हा युवक नेते उमेश सर्वगौड यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. त्यामुळे अनेक महिलांना हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा लाभ घेता आला. त्यांच्या हातून असेच विविध सामाजिक उपक्रम घडावे असं आवाहन करत सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या पत्नी सीमाताई प्रशांत परिचारक, अंजलीताई समाधान अवताडे, अमृताताई प्रणव परिचारक यांनी युवक नेते उमेश सर्वगौड यांचं कौतुक केले. तसेच या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास प्रभागातील महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवत या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी विजयी झालेल्या मान्यवरांसह खेळामध्ये सहभागी नोंदवलेल्या महिलांना सुद्धा भेट वस्तू देत उमेश सर्वगौड यांनी सर्व महिलांचा सन्मान केला. यावेळी महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. यावेळी जमलेल्या महिलांनी ज्या पद्धतीनं आम्हाला हक्काचा समाजसेवक मिळालाय त्याच पद्धतीनं आपल्या प्रभागात हक्काचा नगरसेवक मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तर दुसरीकडे हळदी कुंकू समारंभ आणि खेळ पैठणीच्या माध्यमातून युवक नेते उमेश सर्वगौड यांनी नगरपालिकेची साखर पेरणी केल्याची चर्चा पंढरपूर शहरात दबक्या आवाजात सुरू आहे. यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत युवक नेते उमेश सर्वगौड दंड थोपटणार हे निश्चित असल्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांकडून बोललं जात आहे.